ड्रॅगनची लागवड ह्या नवीन पद्धतीने केलेलं आहे. या ड्रॅगनची लागवड ही दोन पद्धती आहे, एक ट्रॅली पद्धत आणि एक प्लेट आणि पोल पद्धत. तर आपण ट्रॅली पद्धत केली. ट्रॅली पद्धत का केली तर ट्रॅली पद्धतीत काय होतं आहे, रोपांची संख्या जास्त बसते आणि उत्पन्न जास्त रोपं बसल्यामुळे उत्पन्नाची वाढ होते. आणि प्लेटमध्ये काय होतं आहे, प्लेटमध्ये रोपाची संख्या कमी बसते, त्यामुळे उत्पन्नही कमी होतं.
उत्पन्नही कमी.
तर त्याच्या तुलनेत या दोन्हीलाही मटेरियल सेम लागतं, खत पाणी सेम लागते, सगळ्याच गोष्टी सेम लागतात, ड्रीप ही तीच लागते, फक्त रोपं जास्त बसल्यामुळे त्याचं उत्पन्न जास्त मिळतं आहे. फक्त त्याला काय एवढंच आहे की खर्च थोडाफार जास्त होतो ट्रॅलीमध्ये.
शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत ते ड्रॅगन फ्रूटची लागवड या ठिकाणी केली आणि ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून अनेक शेतकरी आजवर जर आपण बघितलं तर भरपूर नफा कमवत आहेत. तर ड्रॅगन फ्रूटची नेमकी लागवड पद्धत कशी आहे आणि थोडक्यात त्याचं खत व्यवस्थापन म्हणा, पाणी व्यवस्थापन म्हणा किंवा जे काय ड्रॅगन फ्रूट प्लांटेशन करायच्या अगोदर जे जे काय गोष्टी आहेत त्या नेमकं करण्यासाठी कुठली कुठली काळजी घ्यावी लागते आणि त्या करण्यासाठी टोटली ऑल ऑफ खर्च किती येतो एकराला आणि एकरी ड्रॅगन फ्रूटची रोपं किती लागतात ह्याचा सगळा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. आमचे मित्र आहेत, त्यांनी या ठिकाणी ड्रॅगन फ्रूटची लागवड या ठिकाणी केली. हे पेशाने ग्रामविकास अधिकारी आहेत, त्यांना शेती करण्याची आवड असल्यामुळं आता ह्याच रानात जर तुम्ही बघितलं तर ह्याच्या अगोदर साधारणतः हे 2 एकराचा प्लॉट आहे आणि ह्या 2 एकरामध्ये त्यांनी 86032 व्हरायटीचा टोटल 210 टन ऊसाचा अवरेज यामध्ये काढले. ते सातत्याने नवनवीन प्रयोग करत असतात. आणि ड्रॅगन फ्रूटचं जर म्हणलं तर खुडूस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर या ठिकाणी म्हणजे माझ्या स्वतःच्या गावामध्ये आज जर बघितलं तर ह्यांची पहिलीच ड्रॅगनची लागवड आहे. आपण त्याच विषयी सगळ्या काही गोष्टी जाणून घेणार आहे. सर्वप्रथम आमच्या चॅनलवर स्वागत, आपला परिचय द्या.
मी पांडुरंग माणिक ठवरे, राहणार खुडूस. मी व्यवसायाने ग्रामविकास अधिकारी आहे.
साहेब मला सांगा की आता या ठिकाणी टोटल मी आता बघितलं, मी अनेक प्लॉट फिरतो ड्रॅगन फ्रूटचे, मी वेगवेगळ्या ठिकाणी जातो, प्लॉटची पाहणी करतो. त्या ठिकाणी मला एक जाणवलं की आता ही जी पद्धत आहे तुमची ड्रॅगन फ्रूटची ती जरा वेगळी पद्धत वाटली. तर ह्या पद्धतीला कुठली पद्धत म्हणतात?
ह्याला ट्रॅली पद्धत म्हणतात.
ट्रॅली पद्धत आणि पोल आणि प्लेट पद्धत यामध्ये काय फरक राहतो?
पोल आणि प्लेटमध्ये रोपांची संख्या कमी होते आणि ट्रॅलीच्या मध्ये रोपांची संख्या जास्त बसते.
बर, आता ते कसं काय?
पोल आपण 6 त्याचं अंतर 10 बाय 7 वर असते.
हा हा
पोलमधलं अंतर 7 फुटाचं असते.
हा,
त्या पोलला कसं होतं की चारी भोवतीने एक एक रोप लावलं जातं, चारच रोपं लावले जातात.
फक्त चारच रोप. बर.
पण ट्रॅलीमध्ये कसं होतं, 10 बाय 10चं आपण अंतर टाकून प्रत्येक फुटावर आपण रोप लावतो झिगझॅग पद्धतीनं, 2-2 फुटाने ह्या साईडला 2 फूट आणि त्या साईडला 2 फूट, असं एक एक फुटानं अंतरानं बसतं.
हा हा,
म्हणजे 2 पोलमध्ये 10 रोपं बसतात आपले टोटल.
टोटली म्हणजे भरपूर, म्हणजे 2 रोप जरी वाढली. आणि दुसरी गोष्ट ह्याचं आता ब्रँचेस जर म्हणल्या, आता एरवी जर आपण बघितलं तर पोल पद्धतीवर जर लागवड केली तर त्या 4 ब्रँचेस आपल्या तेवढ्यापुरतं मर्यादित राहतात. पण आता असं जर केलं थोडासा खर्च शेतकरी बांधवांना या ठिकाणी जास्त होतोय, पण जर असं जर अशा पद्धतीने केलं तर साहजिकच रोपं वाढल्यामुळं उत्पन्नामध्ये हे वाढ होणार. आता साहेब मला एक सांगा की आता ट्रॅली पद्धतीसाठी आता पोल प्लेट जी पद्धत आहे आपली जुनी, पहिले ज्या ज्या शेतकऱ्यांनी लागवड केली त्यांनी, पण आता त्याच्या तुलनेत जर म्हणलं तर ह्याला खर्च आता करावा जास्त लागतोय.
खर्च
तर एक नवीन शेतकरी बांधवांसाठी काय संदेश द्याल या व्हिडिओच्या माध्यमातून की खर्च जरी झाला तर त्यातून उत्पन्न आपल्याला डबल निघले पाहिजे किंवा उत्पन्न आपल्याला जास्त निघलं पाहिजे. त्या अनुषंगाने शेतकरी बांधवांनी जे नवीन लागवड करतायत त्यांना एक काय संदेश द्याल की जेणेकरून त्यांनी जर असं केलं तर फायदा हा त्यांना 100% होईल.
उत्पन्न जे येणार आहे 3 वर्षांनी जे येणार आहे ती पहिल्याच वर्षी उत्पन्न काढते ट्रॅली.
बरं, आपलं डबल असल्यामुळे, डबल टिबल आहे त्याचं.
डबल असल्यामुळे. त्याच्यामुळे काय होतं, उत्पन्न जास्त निघतंय. 2 वर्षात म्हणजे पहिल्याच वर्षी तुमचं त्या पूर्ण फाउंडेशनचा खर्च निघू शकतो टोटल.
टोटली. ऑल ऑफ जर बघितलं शेतकरी बांधवांनो आपण तर टोटली 2 एकराचा प्लॉट या ठिकाणी आहे. साहेब मला सांगा की टोटल 2 एकरामध्ये साधारणतः आपली रोपं किती बसल्यात आणि ह्या रोपांच्या मधलं दोन्हीच्या रोपामधलं आता मी हे बघितलं ट्रायंगल म्हणजे झिगझॅग पद्धतीनं या ठिकाणी लागवड जी केली तर किती रोपं साधारणतः बसल्या त्याला?
2 एकरात जवळजवळ 7300 रोप आपले बसले.
2 एकरात 10 बाय
2 एकरात 10 बाय 10 बाय 10 पोल आहेत, 1 फुटाच्या अंतराने बसलेत.
आणि आपल्या मध्ये किती अंतर ठेवलंय?
10 फुटाचं अंतर आहे.
टोटल जर विचार केला मित्रांनो शेतकरी बांधवांनो तर 10 बाय 10 फूट म्हणजे दोन्ही ओळींच्या मधलं अंतर 10 फूट आहे आणि दोन्ही पोलच्या मधलं हे अंतर 10 फूट आहे. आता जर तुम्ही बघितलं तर एक 3 लहान पोल सिमेंटचं पोल टाकल्यात आणि त्याच्यानंतर मग ताण म्हणजे उद्या भविष्यात आता हे कशासाठी केले तुम्ही?
ही झाकण्यासाठी गेले सर, याला सनबर्निंग पासून वाचवण्यासाठी आपण वरनं झाकण्यासाठी उन्हाळ्यात,
म्हणजे उद्या प्रोटेक्शन पेपर जर ह्याच्या हातरला तर हा आता मी हा शेडनेटसाठी आता मी बऱ्याच ठिकाणी फिरतो बरं का.
शेडनेटसाठी.
सनबर्निंगचं जर बघितलं तर आता ह्याच्यात मध्ये सुद्धा म्हणजे ट्रॅली पद्धतीत सुद्धा जर जास्त फ्रँचायझी असल्यामुळं काय होतं, काही ठराविक शेतकरी जर थोडंसं दुर्लक्ष झालं तर त्याला सनबर्निंग येऊन ते सुद्धा डॅमेज होऊ शकतात. तर अशा पद्धतीने शेतकरी बांधवांनो तुम्ही सुद्धा व्यवस्थित योग्य जर नियोजन केलं तर 100% फायदा होऊ शकतो. आता काय ठराविक शेतकऱ्यांचं काय राहतं की भांडवल थोडंसं कमी असल्यामुळं थोडंसं राहतं, पण जेमतेम जर थोडासा एक अर्धाभर एकराचा जरी प्लॉट असेल तुमचा तरी तुम्ही त्यामध्ये एक ट्रायल म्हणून घेऊ शकता. मी बरेचसे शेतकरी बघितलेत की अर्धा एक एकरात जर ड्रॅगन फ्रूट त्यांनी केलंय आणि त्यांना भरघोस असा नफा भेटलाय, असे पण बरेच शेतकरी बघितलेत. आता त्याच अनुषंगाने आपण आजचा ह्या व्हिडिओ शूट करतोय की जे नवीन शेतकरी करून पाहतायत त्यांनी जर मॅनेजमेंट योग्य पद्धतीने अशा पद्धतीने केलं तर तुम्हाला 100% त्यामध्ये नफा हा झालेला आपल्याला दिसून येईल. साहेब, मला एक सांगा की आता ड्रीप सिस्टीम आपण ह्याला दोन्हीकडे दोन केले, आता हे असं कशासाठी का आता आपलं दोन्हीकडे वळी टाकले त्यामुळे?
आपण दोन वळी टाकल्यामुळे दोन्हीकडे दोन ड्रीप टाकलेले आहेत.
आता आंतर मशागत जर रानाची म्हणलं तर ह्या अगोदर आपण काय केलंय?
सुरुवातीला ऊस गेल्यानंतर मी रोटर मारून घेतला. रोटर मारून ते थोडंफार तापून दिलं रान, परत रोटर मारला, परत आडवा एकदा रोटर मारला आणि परत आखून घेतले. सिमेंटचे पोलचे सगळे आखणी करून घेतले, त्याप्रमाणे पोल सगळे राहून घेतले, सिमेंटचे पोल. आणि परत आपण हे फाउंडेशनवरती चौथ्या 40 फुटावर आपण अँगल घेतला, 2 इंची अँगल घेतला. 2 इंची अँगल ती डांब वाचवून अँगल घेतला. अँगल ह्यासाठी घेतला की वरच्या झाकायचं त्याला ते सपोर्टिंग दिला आपण.
हा, आपलं त्याच डॅमला म्हणजे अँगल पण वाचला आणि त्याला
तर त्या डांबाला आता सिमेंटचा बोल बसवण्यापेक्षा अँगलचा आपला घेतला, त्यामुळे त्याचे ते आपले पैसे वाचले.
आणि आता इथं जर मी बघितलं, आता इथं पेट वायरचा उपयोग केला, इथं जर आपल्याला तार टाकायची म्हणलं तर ह्याचा पण खर्च वाढू शकला असता. ह्या ठिकाणी शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता की या ठिकाणी पेट वायरचा वापर केला आणि इथं खर्च जो आहे तो आपला तार टाकायचा तो या ठिकाणी वाचवलाय. आता हे कशासाठी आता तुम्ही लावून घेतले?
आता हे प्लॅस्टिक वायर जे आहे का नाही, आपण जर का तार वापरली तर ताराला जास्त खर्च झाला. ह्याचा वेळ वापर किती महिना आहे, 2 ते 3 महिने आहे. जोपर्यंत हे ताराला एकदा गेले सपोर्टिंग आपण बांधत जाणार, हे वाढलं घ्यायला बांधावं लागतं, त्याला वरती देण्यासाठी ही सपोर्टिंगसाठी आपण बांधलेलं आहे.
साधारणतः प्लांटेशन होऊन किती दिवस झाले याचं?
प्लांटेशन दोन दिवस झाले.
बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही बघू शकता प्लांटेशन होऊन 2 दिवस झाले. रोपच लावताना, रोपं जे आहेत नर्सरीत आणताना हे रोपच व्यवस्थित रित्या होते, त्यामुळं तुम्हाला प्लॉट पण एक समान आता या ठिकाणी दिसतोय. हे ड्रॅगन फ्रूट लावण्याच्या पाठीमागं म्हणजे तुम्हाला असे म्हणजे मार्गदर्शन कुणाचं लाभलं या पाठीमागं?
आमचे सहकारी बंधू म्हणजे नोकरीतले बंधू बोराटे भाऊसाहेब असतील, गोरे भाऊसाहेब असतील, ह्यांनी त्यांच्या गेल्या वर्षी प्लॉटवरती प्लांटेशन केलेलं आहे. त्यांच्या प्लांटेशन केल्यानंतर आम्ही गेल्या वर्षी त्यांच्या ट्रायल बेसिसवर त्यांच्या रानात केलं. मग त्यांचे प्लांटेशन बघितलं, त्यांचे गेल्या वर्षी त्यांनी जानेवारीत प्लांटेशन केलेलं, ह्या वर्षी त्यांचा 1.5 एकरात एक 11 टन माल निघाला.
अरे वा,
11 टन माल निघाला, 100 रुपये त्यांचा ऑन अन ॲव्हरेज 120, 110, 90 काय गेला, ऑन अन ॲव्हरेज त्यांना 100 रुपये रेट भेटला. जवळजवळ 11 लाख रुपये त्यांचे झाले.
किती एकरामध्ये?
1.5 एकरात त्यांचे झाले पहिल्याच 10 ते 11 महिन्यात.
1.5 एकर. म्हणजे आता त्यांनी पण अशी लागवड ट्रॅली पद्धतीनेच केली.
हा, त्यांनी ट्रॉली पद्धतीच केलेले आहे. त्यांचंच मदर प्लांट बघितलं मी, तिथंच त्यांची ती मला त्यांची क्वालिटी आवडली. रेड जम्बो आपली व्हरायटी आहे आणि त्यांची ती किपिंग क्वालिटी किंवा ट्रान्सपोर्टला जे राहणारा किंवा वेळ जी लागणार आहे त्यात राहण्याची क्वालिटी चांगली आहे.
हा हा हा.
आणि ह्याचं काय होतं, काय काय व्हरायटीमध्ये प्रॉब्लेम, यात व्हरायटी भरपूर आहेत. पिवळी आहे, व्हाईट आहे, रेड जम्बो आहे. रेड जम्बो आम्ही का काय निवडली की त्यांच्या आधी आम्ही ट्रायलमध्ये बघितल्यानंतर जी काय काय ड्रॅगनची फ्रूट असतात रायपनिंगच्या वेळेस असं हे होतं, क्रॅक जातो, पण ह्या व्हरायटीमध्ये तो क्रॅक जर गेलेला दिसला नाही.
हा. हम्म, हम्म.
म्हणून मी त्यांच्याच मदर प्लॅनवरती ते रोपं बांधले.
बर बर
ते नकोच म्हणत होते, पहिलं वर्ष होतं तरी सुद्धा म्हणले असू दे आपण वाढ करतोय, तर त्यांनी ते त्यांच्याच तिथं काढून मदर प्लॅनवर मी रोपं तयार केली नर्सरी त्यांच्या.
त्यांच्या मदर प्लांटवर. आता जर आपले व्हिडिओ शेतकरी बांधव बघतात, ज्यांना कुणाला माळशिरस म्हणा, माळशिरस माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर, मंगळवेढा या तालुक्यात जर आपल्या माळशिरस तालुक्याच्या लगतचे तालुक्यात आहे तर त्या तालुक्यात जर आपले जे व्हिडिओ बघतात त्यांना जर रोपं जर पाहिजे असेल तर ते देऊ शकतील का ते?
हो, आता त्यांनी कसं केलं, 3-4 एकर त्यांचा आता प्लॉट झालेला आहे. रेड जम्बोचे रोपं जे आहेत जे फोंडशिरसमध्ये सुनील बोराटे बासाहेब यांच्या फार्मवरती मिळतात.
शेतकरी बांधवांनो, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला, इकडे बार्शी, मंगळवेढा, अजून इकडे मोहोळ, हे माळशिरस तालुक्याच्या लगतच्या तालुक्यात, तर त्या तालुक्यातल्या शेतकरी बांधवांना कुणाला ड्रॅगन फ्रूटची रोपं जर पाहिजे असतील तर त्यांनी यांचा मी गोरे भाऊसाहेबांचा नंबर मी मेन्शन करतो, ज्यांना कुणाला पाहिजे असेल त्यांनी संपर्क करून तुम्ही रोपं घेऊ शकता. साहेब मला एक सांगा की आता उन्हाळा चालू झाला, आता उन्हाळ्यातच आपण लागवड केली आहे, तर आता ह्याच्यासाठी म्हणजे असा आता वरनं तुम्ही आता क्रॉप पेपर ह्याला हातरून घेणार आहे, तर त्याच्याबरोबरच अजून काय तुम्ही आता ह्याला पद्धत तुम्ही करणार आहे?
ह्याला सनबर्निंगचा प्रॉब्लेम जाणवतो, तर सनबर्निंगचं अवॉइड करण्यासाठी आपल्याला सिलिकॉनचा वरनं स्प्रे घ्यावा लागतो.
बर, आणि त्याच्यानंतर
त्याच्यानंतर एक दुसरं एक आपल्याला असं आहे की पास्टाचं मल्चिंग खाली करावं लागतंय.
हा
आता ह्या पद्धतीने आपण इथे केलेलं आहे, एक लाईन केलेली आहे.
हा
उन्हाळ्याच्या पासून बचाव होण्यासाठी, पाण्याची बाष्पीभवन कमी करण्यासाठी व गारवा निर्माण करण्यासाठी आणि सनबर्निंगचा शॉक कमी करण्यासाठी आपण पास्टाचं मल्चिंग खाली केलेलं आहे,
हा हा हम्म हम्म साधारणतः आता एक गाठ म्हणलं तर आपण आपल्या फार्म मध्ये तयार केली काय विकत घेतली?
विकत घेतलेलं आहे.
किती रुपयाला पडते गाठ?
250 गाठी 8,000 रुपयाला आपल्याला पोच मिळालेले आहे.
हा, शेतकरी बांधवांनो, आता जर तुम्ही ड्रॅगन फ्रूटची लागवड उन्हाळ्यात करत असाल तर अशा पद्धतीचं योग्य मार्गदर्शन म्हणजे योग्य मार्गदर्शकाचा सल्ला घेऊन अशा काही गोष्टी करा की जेणेकरून पुढे जाऊन भविष्यात जो तोटा होणार आहे तो तुम्हाला सहन करावा लागणार नाही. साहेब मला सांगा की आता या ठिकाणी मी बऱ्याच ठिकाणी बघितलं काय, तर आता हा ताण ताराचा काढलाय, तर आता तुम्ही हे कशा पद्धतीने म्हणजे इकडल्या साईडला तिकडल्या साईडला कशा पद्धतीने काढलाय ताराचा ह्याचा?
ह्या साईडला आपण कसं केलं, पाण्याच्या साह्याने ताराच्या ताराला ताण देऊन कडेला त्या आपण सेंट्रल बोर्डचे व्यवसाय घेतलेले आहे.
हा हा, म्हणजे इकडे आणि तिकडे दोन्हीकडे केले का एकीकडे केले?
नाही, एकाच बाजूला सेंट्रल बोर्ड घेतलेला आहे.
हा बरं, आता ते म्हणजे उद्या जरी भविष्यात ह्याचं जर ब्रँचेस वाढल्या तर त्याचा जर लोड झाला तर त्यावर जर खाली आला तर त्यावेळेस ते आवडायचं का?
आवळायचं इथं सोडायची वगैरे काही गरज लागत नाही बरं.
हा शेतकरी बांधवांनो, अशा जर नवीन पद्धतीने जर तुम्ही काही गोष्टी जर केल्या तर ह्याचा सुद्धा तुम्हाला 100% फायदा होऊ शकतो. त्या सेंटर बोल्टमुळे काय होतंय, एकतर आपल्याला जो पुलर पानानं आपल्याला वडायचा त्रास होतो ताराचा तो होत नाही आणि त्याने एवढासा जेवढा म्हणावासा तेवढा ताण त्याचा निघत नाही. त्यामुळे अशा जर काही गोष्टी केल्या खर्च त्याच पटीत होतो, फक्त थोडासा जर खर्च नॉर्मली जास्त केला तर अशा पद्धतीने तुम्हाला फायदा 100% होत असतो.
हा शेतकरी बांधवांनो, उन्हाळ्यात जर तुम्ही ड्रॅगनची लागवड करत असाल तर आता तुम्ही बघू शकता पाचटाचं ज्या ठिकाणी आच्छादन केलंय त्या ठिकाणी ड्रॅगनचे रोपं जर म्हणलं तर थोडीशी हिरवीगार दिसत आहेत आणि ज्या ठिकाणी आपण ड्रॅगनला आच्छादन अजून केलं नाही त्या ठिकाणची रोपं जे आहे ते आता तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पिवळे दिसत आहेत. आता साधारणतः ह्याला आपण एक दोन भागामध्ये ह्याला व्हिडिओ शूट केलाय. आता साधारणतः ह्या 2 दिवसापूर्वी अगोदर व्हिडिओ शूट केला होता. आता एक 4-5 दिवसानंतर आपण अजून परत ना एक रोपांची वाढ कुठल्या पद्धतीत होते त्यानुसार आपण व्हिडिओ हा दुसरा शूट करतोय. तर आता तुम्ही बघू शकता यामध्ये जे ज्या ठिकाणी पाष्टाचं आच्छादन केलं नाही त्या ठिकाणी रोपं अशा पद्धतीने आपल्याला पिवळे झालेले दिसून येते. त्यामुळे ड्रॅगनची लागवड केल्यानंतर एकतर तुम्ही वर प्रोटेक्शन पेपर लवकर हातरून घ्या आणि नसेल तर दुसरी गोष्ट तुमच्याकडे पास्ट अवेलेबल असेल तर तुम्ही अशा पद्धतीनं जे काय पाष्टाच्या गाठी आहेत त्याचं आच्छादन व्यवस्थितरित्या तुम्ही करू शकता, जेणेमुळे सनबर्निंगचा जो काय प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला होणार नाही. धन्यवाद साहेब, आपला बहुमूल्य वेळ असा आम्हाला दिला आणि तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं थोडं आहे. एक तर तुम्ही ग्रामविकास अधिकारी आहे आणि त्यामध्ये शेतीचं तुम्हाला एवढं नॉलेज आहे की आता आम्ही बघितलं एकदम काटेकोरपणे नियोजन जे आहे ते तुम्ही केलंय. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जर हा ड्रॅगनचा प्लॉट बघायचा असेल तर खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पांडुरंग माणिक ठवरे पाटील यांचा हा फॉर्म आहे. या ठिकाणी येऊन तुम्ही व्हिजिट देऊ शकता. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला समजेल की 2 एकरात एकदम काटेकोरपणे यांनी नियोजन या ठिकाणी केलेलं आपल्याला दिसून येईल. धन्यवाद.
धन्यवाद.